राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या आदेशानुसार महेश माने यांची जिल्हा सरचिटणीस तथा प्रवक्ता पदावर नियुक्ती करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस तथा प्रवक्ते पदावर दक्षिण सोलापूर तालुक्यातील नेते तथा जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांचे निकटवर्तीय महेश माने यांची शरद पवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्या उपस्थितीत गोविंदबाग बारामती इथं निवड करण्यात आली. यावेळी माढा विधानसभेचे नेते संजय कोकाटे, मोहोळ तालुका अध्यक्ष विनय पाटील, माढा तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, काँग्रेसचे माढा तालुका अध्यक्ष ऋषिकेश बोबडे, वडाळा ग्रामपंचायतीचे सदस्य मनोज साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. काही दिवसांपूर्वी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापूर शहरात झालेल्या एका कार्यक्रमात महेश माने यांनी निष्ठावंतांचा मुद्दा उपस्थित करत नवीन आलेल्या लोकांना दिल्या जाणाऱ्या पदांबाबत प्रश्न उपस्थित करत वाद घातला होता. त्यावेळी त्यांच्यावर कारवाई करून त्यांचं पक्षातून निलंबन व्हावं यासाठी एक गट सक्रिय होता. झालेल्या वादाबद्दल आणि होत असलेल्या अन्यायाबद्दल महेश माने यांनी आमदार रोहित पवार तसंच राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची दिल्ली, मुंबई, पुणे तसंच बारामती इथं भेट घेऊन माहिती दिली होती. त्यांच्या निवडीसाठी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्यासह पूर्वीपासून पक्षात सक्रिय असलेल्या आणि निष्ठेनं काम करणाऱ्या लोकांनी खासदार शरद पवार, आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे तसंच आमदार जयंत पाटील यांच्याकडे फिल्डिंग लावली होती. त्याचाच भाग म्हणून बारामती इथं राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांची भेट घेतली असता शरद पवारांनी महेश मानेंची तात्काळ निवड करण्याचे आदेश जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांना दिलं. त्यावेळी त्यांनी निवडीचं पत्र दिलं.